नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मोफत दिव्यांग सशक्तीकरण शिबिर, कृत्रिम पाय, हात, कॅलिपर, कुबड्या, काठी, walker, U D I D card registration, रोजगार व्यवसाय मार्गदर्शन व सहकार्य इत्यादी. तपासणी व मोजमाप दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजता. स्थळ श्री कालिकामाता मंगल कार्यालय, कासारआळी, जुन्नर. साहित्य वाटप पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार. स्थळ समिट स्पोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, गट नंबर दोनशे सत्याहत्तर ऑब्लिक दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक एक, आळंदी फाटा, हॉटेल भंडारा रेस्टॉरंटसमोर, सी एन जी पंपाजवळ, नाणेकरवाडी, चाकण, खेड, पुणे चार एक शून्य पाच शून्य एक. अधिक माहितीसाठी संपर्क श्री दीपक चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र, nine eight two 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 six seven two three five. Number पुन्हा एकदा nine eight two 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 six seven two three five. Spark Minda Foundation, seven four four seven four two six one nine one. Number पुन्हा एकदा seven four four seven four two six one nine one or nine two. Shri Arun Sherkar, अध्यक्ष, श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र, nine five zero three one seven nine nine four six. Number पुन्हा एकदा nine five zero three one seven nine nine four six. आयोजक स्पार्क मिंडा फाउंडेशन, प्रोजेक्ट सक्षम. सहकार्य श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र, महाराष्ट्र राज्य. रजिस्ट्रेशन नंबर महा ऑब्लिक सातशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस, पुणे. धन्यवाद.